नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. येत्या चोवीस तासामध्ये मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होत आहे. तसेच मागील चोवीस तासामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये मान्सूनपूर्व पाऊस दमदार स्वरूपात बघायला मिळाला. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर आपण सविस्तर जाणून घेऊया आपल्याला कोणत्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किनारपट्टीला. तर किनारपट्टीला बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे जोर थोडा कमी आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल, दिग्रला, कणकवली आणि कुणकेश्वरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. विजांचा कडकडाट देखील राहील. विजयदुर्ग, राजापूर, रायपतन तसंच वाडापेठ, पुरंगड, लांजा, पोरोळा, संगरुळ हा जो सर्व काही परिसर आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा काही परिसर आहे, या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. माखजन तसेच कोयना आणि पाटण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील वाढत आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे तसेच सानवर्डा, माखजन सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. दाभोल, दागाव, खेड, लोटे, चिपळूण तसेच चाकदेव, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंगे, अवर्डे, कोयना, पाटण सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर आज देखील या ठिकाणी जबरदस्त स्वरूपात बघायला मिळू शकतोय. मान्सूनपूर्व पाऊस जोरदार बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता दापोली, पाचपंडी, केलसी, मानंगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये या ठिकाणी राहील. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये बघितलं असता मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला, वसा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. शिरगाव, सुधागड, रोहा, काशी, नागोठाणा, रेवदंडा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकते. रेवदंडा, अलिबाग, चोंडी, फेजरी, पेनकडे जोर थोडा कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच खोपोली, कासमत, कुसर, कर्जत, नेरळ, पेठ सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. आणि मित्रांनो, या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगरचा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये आज दिवसभरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. सफाली, गोदमलवाडा तसंच कुदन, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासकुडा अंशतः ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता उत्तर भागात जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. नाशिकच्या उत्तर भागामध्ये या ठिकाणी सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवडकडे मात्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, येवला या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. निफाड, सिन्नरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. त्र्यंबक, इगतपुरीकडे या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. आणि मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस राहील. श्रीरामपूरकडे जोर जास्त आहे. संगमनेरकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात दिवसभरामध्ये. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आणि पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी जुन्नर, मंचर, चाकणच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पुणे या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. जेजुरी, सासवड हा जो सर्व काही परिसर आहे पुण्याचा, या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस देखील पुणे जिल्ह्यामध्ये आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. पुणे, दायरी, सुसगाव हा जो सर्व काही परिसर आहे, पुनावळे, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, सातारामध्ये बघितलं असता सातारा, मेदा, वसुटपोट, सौराट, अर वर्डे, श्रीशिंगे सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या भागामध्ये कोरेगाव, रहिमतपूर, अंध, पुसा, सावेली, वडूज तसेच दहिवडी, निधाल, मोल, आद्राकी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती, बरड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता सातारा जिल्ह्यामध्ये आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता सोलापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. परांडा, बार्शी, वैराग, कुर्डवाडी तसंच हा जो काही परिसर आहे सांगोले, पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा सर्व परिसर आहे, मंगळवेढा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आज देखील सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. संख जोरदार पाऊस. सांगलीमध्ये बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर सांगलीमध्ये सांगली, मालगाव, देसिंग, कुची हा जो सर्व काही परिसर आहे, कुची, नागज सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस, तासगाव सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर शिरळ, इचलकरंजी, सदलगा, शिरागुप्पी, कोडा, चटणी या ठिकाणी जोर थोडा कमी राहील, मात्र विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय.
आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. कुकडू, मलकापूर, परोळा, संगरूळकडे मध्यम स्वरूपात पाऊस राहील. तर इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, कापसी सर्वत्र हलक्या मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकते. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस. गगनबावडा, राधानगरीकडे जोर वाढलेला आहे. विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता बघूया आपण मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता सेंद्रा मेडिसी, पिपरी, काचोड तसेच पाचोड या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. दरंग क्षेत्राकडे देखील पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. पैठण, धाकेपाल, दहीगाव, भक्तापूर तसेच बिटकिन्ने, बेजळगाव, गंगापूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. वैजापूरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे बघितलं असता दौलताबादकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. एलरुगफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा अनवा आणि अजंताकडे जोर थोडा कमी आहे. हलक्या सरी देखील बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी तसंच भोकरदन हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम स्वरूपाचा. तसंच ईश्वरनगर, वडीगोद्री, तानवाडी, रमसगाव, शोता सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. बीडमध्ये गेवराई, उमापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. माजलगावकडे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेड, भूम हा जो काही परिसर आहे, धाराशिवचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. येडशी पेठ, खोंड, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूरच्या बऱ्याच भागामध्ये आज जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. लातूरकडे देखील आज जोरदार पावसाची शक्यता बऱ्याच भागामध्ये आहे. तर लातूरमध्ये लातूर, औसा, किनीथोट, बाडा, श्रोणंतपाल, लातूर रोड, रेणापूर हा जो सर्व काही परिसर आहे, अचोला तसंच किलर्णी, निलंगा, भातगली सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अहमदपूर, बर्डापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस राहील. परभणीच्या उत्तरेला जोर थोडा कमी आहे, मात्र झरी, बोरी, जिंतूरकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. सेलू पाथरीकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा, राणी सावरगाव, परळी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. बासमत, पूर्णा, मुखेड हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये जोर वाढलेला आहे. तर प या ठिकाणी लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी हा जो काही परिसर आहे, मुखेड, जळकोट, वाधोना बुजुर्ग या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जोर कमी आहे या ठिकाणी भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. पावसाचा जोर थोडा कमी आहे.
हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोलीमध्ये आज दिवसभरामध्ये सापतगाव हिंगोली हलक्या मध्यम सरी, कळमनुरी, रामपूर, खंडाळा, पुसद हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक भागामध्ये जोरदार देखील होऊ शकतोय. औंढा नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. आज दिवसभरामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, पाऊस बघायला मिळू शकतोय मात्र हलक्या स्वरूपात. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरलीच्या सर्व काही परिसरामध्ये. भंडारा जिल्ह्याकडे देखील आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही, बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी सर्व काही परिसरामध्ये. गोंदियामध्ये देखील आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. उंचावलीचा खेळ जास्त प बघायला मिळू शकतोय, तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमी आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी आणि दक्षिण भागाकडे पावसाची शक्यता आहे. मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागडच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता दिवसभरामध्ये असून चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर हा जो सर्व काही परिसर आहे, भाताडी, कुकस रोड, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, वणी, कायर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं असता पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी, गोमोत्री, पतनबोरी सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि या ठिकाणी बघितलं असता रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रसच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तर दरवा, लखेड, नेर, यवतमाळ सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतोय, जोर थोडा कमी आहे. तर वर्धा, सेलू, तुळजापूर हा जो काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, येनोरा तसेच वाडनेर हा जो सर्व काही परिसर आहे, वाडकी, पुणे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम सरींची शक्यता असून वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. लाडगड, वादोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कार कारंजाकडे पावसाची शक्यता फार काही नाही. अमरावती जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. मात्र अमरावतीच्या दक्षिणेला काही ठिकाणी पाऊस राहील, तर दक्षिणेला या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. चांदूर, धामणगाव रेल्वे हा जो काही परिसर आहे, धामणगाव, पुलगाव, फलेगाव या परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या स्वरूपामध्ये, जोर थोडा कमीच आहे. अकोलामध्ये बघितलं असता ढगाळ वातावरण जास्त राहील, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या सरींची शक्यता, जोर कमी आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे, मात्र जोर थोडा कमी राहील, उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिम हलक्या सरी, मंगळूरपीर, कारंजा, खेडा तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. पावसाचा जोर वाढलेला आहे. रिठाड आणि रिसोदकडे बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याकडे बघितलं असता मेहकर, लोणार, बीबी, देऊळगाव राजा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मोहरा, चिखलीकडे देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मोटाला, खामगाव, मलकापूर हा जो सर्व काही परिसर आहे, पिंपरी गवाली, बरडगाव, दिघी, नांदुरा, बल बरड, आदोल बुद्रुक सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगरच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, वादळी वारे आणि हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
तसेच या ठिकाणी धरण धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. धुळे, अंजंगनावारी, कापडणे, कुसुंबी, अंजाली, आर्वी, बोरकुंड, बाबरे सर्वत्र परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, वादळी वारे, हलक्या सरींची शक्यता आहे. साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडाकडे पावसाचा जोर कमीच बघायला मिळू शकतो, ढगाळ वातावरण जास्त राहील. आणि मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता कमी आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता कमी आहे. हलक्या स्वरूपात पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो. नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, धनोरा तसेच बोरचाक या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरींची शक्यता आहे, पावसाची शक्यता कमी आहे, वादळी वारे बघायला मिळू शकतात आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.